Welcome to our channel. स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे एक आयडिया Businesschi उद्योग माझा. आपण बिझनेस रिलेटेड वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज लाईव्ह येण्याचं वेगळं कारण आहे. जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. कोणाला जर काही बोलायचं असेल तर ते ॲड व्हायचं असेल तर होऊ शकतात, किंवा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा नक्की. Welcome to our channel. स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलवर आजच्या लाईव्हमध्ये. आजच्या लाईव्हला आपण एक वेगळ्या विषयी आणि चांगला विषय घेऊन बोलणार आहोत. तर नक्की तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ज्यांना कोणाला आपले व्हिडिओ आवडतात त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.
Welcome to our channel. सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा प्लीज. आज आपण बोलणार आहे आपल्या सबस्क्राईबबद्दल. जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर मी कुठून बोलत आहे आणि माझा लाईव्ह कुठून कुठून पाहता ते देखील तुम्ही सांगा. लाईव्हवर येण्याचं आज वेगळं कारण आहे. जर कोणाला काही बोलायचं असेल तर नक्की तुम्ही बोलू शकता, कमेंट करू शकता. जे कोणी एकोणतीस जण लाईव्ह आहेत, एकही लाईक नाही. ज्यांनी कोणी आलेले आहेत त्यांनी व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा. त्यांचे काही प्रश्न असतील बिझनेस रिलेटेड किंवा बिझनेस आयडियाबद्दल काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. बिझनेस संदर्भात आपले व्हिडिओ असतात, छोटे मोठे बिझनेसच्या, ज्यांना कोणाला बिझनेस सुरू करायचा आहे, ज्यांनी कोणी सुरू केलेला आहे तर त्यांना गाईड करण्याचं काम आपण करत असतो. आपल्या चॅनलवर देखील तसे व्हिडिओ छोटे मोठे आलेले आहेत, ते जाऊन तुम्ही नक्की बघा. जो व्हिडिओ तुम्हाला आवडेल त्याला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला करा. आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा. तीस जण लाईव्हला आहेत, एकही लाईक नाही आहे. तर प्लीज तुम्ही जर चॅनलवर लाईव्हला आलेला असाल तर एक लाईक करा. एक लाईक केल्यामुळं आम्हाला मोटिवेशन होणार आहे. तर तुम्ही प्लीज लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आपलं चॅनल हे बिझनेस आयडियाचं आहे. छोटे छोटे बिझनेस आयडिया आपण तिथून दाखवलेले आहेत, तर त्या देखील तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलवर नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण आजच्या विषयाला सुरुवात करणारच आहोत, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून घ्या.
चॅनलला सपोर्ट करा. Hello Riyan agro, thank you. ज्यांनी कोणी लाईक केले त्यांचे धन्यवाद. तुम्ही एक लाईक केली तर आपल्या व्हिडिओला सपोर्ट मिळणार आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्टसाठी एक एक लाईक करा किंवा एक एक कमेंट टाकू शकता तुम्ही. चॅटवर बोलायचं असेल तर चॅट देखील करू शकता. ज्यांना कोणाला ॲड व्हायचं असेल त्यांनी रिक्वेस्ट पाठवा, मी ॲड करतो. ज्यांना कोणाला ॲड व्हायचं असेल त्यांनी रिक्वेस्ट पाठवा, मी तुम्हाला ॲड करतो. स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलला आज आपण सर्वांशी बोलण्यासाठी लाईव्हला आलेलो आहे. ज्यांना कोणाला बोलायचं असेल. सुहानी सुहासिनी सावंत कॉल नथुला मीन्स कोण येथे? व्हिडिओवर जर ना लाईक असेल तर नक्की लाईक, लाईव्हला आलेले आहेत तर लाईक करा नक्की. सुहासिनी सावंत कॉल नथुला, काही समजलं नाही मला. मराठीत टाईप केलं तरी चालेल. तुम्हाला काय जे बोलायचं असेल तुम्ही मराठीत टाईप करून पाठवलं तरी चालेल. व्हिडिओवर जर नवीन असाल तर न व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला सपोर्ट करा.
सुहासिनी सुहासिनी सावंत, हे काय कॉल न तुला समजत नाही आहे काय लिहिलंय ते. क्लिअर लिहा काय लिहायचं असेल तर, आणि रिक्वेस्ट पाठवा. तुम्हाला लाईव्हला यायचं असेल तर ला तुम्हाला ॲड करतो मी नक्की. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलवर बिझनेस रिलेटेड व्हिडिओ येत असतात. आता लेटेस्ट मी अपलोड केलेला व्हिडिओ आहे तो देखील तुम्ही जाऊन बघा. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये मला सांगा. जे कोणी लाईव्हला आहेत त्यांनी लाईक करा चॅनलला. तुम्हाला ॲड व्हायचं असेल सुहासिनी ताई तर रिक्वेस्ट पाठवा, ॲड करतो मी तुम्हाला. Welcome to our channel. सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बिझनेस रिलेटेड, छोट्या मोठ्या बिझनेस रिलेटेड गप्पा मारण्यासाठी आलेलो आहे. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील किंवा विचारायचे असतील तर तुम्ही सांगू शकता किंवा विचारू शकता. ॲड होऊन जर बोलायचं असेल तर रिक्वेस्ट पाठवा, तुम्हाला ॲड करतो मी. तर आज आपण एका विश बिझनेस आयडियाबद्दल बोलणार आहे. ती बिझनेस आयडिया अशी आहे की दोन हजार चोवीसमध्ये सर्वात चालणारी बिझनेस आयडिया आहे ती, जास्त नफा देऊन मिळवून देणारी आणि सर्वात जास्त चालणारा बिझनेस आहे तो. तर ते जे कोणी आपल्या इथं आता आलेले आहेत त्यांनी लाईव्हला आलेले आहेत त्यांनी लाईक करा, पहिल्यांदा चॅनलला सपोर्ट करा. तुम्हाला का जर ॲड व्हायचं असेल तर नक्की ॲड व्हा, चॅनलला सपोर्ट करा. सुहासिनी ताई जर लाईव्ह असतील तर काय म्हणलं ते कळालं नाही, परत एकदा सांगा. जे कोणी आपल्या लाईव्हवर येतात ते त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपले जवळजवळ एक हजार आठशे चाळीस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. वॉच टाईम थोडासा कमी आहे, त्यासाठी आपण लाईव्ह चालू केलेले आहेत. अजून आपल्या बिझनेसवर छान छान व्हिडिओ येणार आहेत. आज देखील एक छान व्हिडिओ येणार आहे संध्याकाळी सहा वाजता, तर तो देखील तुम्ही नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा.
जे कोणी आपल्या लाईव्हवर येत आहे त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. रियान, कोणती आयडिया आहे? तर बिझनेस रिलेटेड छोटी आयडिया जी दोन हजार चोवीसला सगळ्यात जास्त चालणारी आयडिया आहे, ती आयडिया म्हणजे ह्या आयडियाबद्दल आपण आता बोलणार आहे. तर जे कोणी आपल्या चॅनलवर येतात ते त्यांनी लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलला लाईव्हवर. जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी प्लीज लाईक करा, सपोर्ट करा चॅनलला. तर दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही सगळ्यात चालणाऱ्या बिझनेस आयडियाबद्दल आपण आज बोलत होतो. तर ती आयडिया अशी आहे की तुम्ही फूड ले फूड रिलेटेड कोणताही बिझनेस चालू करा, तो बिझनेस दोन हजार चोवीसमध्ये शंभर टक्के चालणार आणि तुम्हाला प्रॉफिट देऊन जाणार, असाच बिझनेस आहे. तर तुम्ही कोल्ड किचन चालू करू शकता, घरून मेस वगैरे चालू करू शकता. ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल जर तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर प्रत्येकाने थंब दाखवा. थंब दाखवला तर आम्हाला मोटिवेशन मिळेल.
धन्यवाद, धन्यवाद. तर ही बिझनेस आयडिया खूप चालणारी आहे. फुल फूड रिलेटेड कोणताही बिझनेस तुम्ही करू शकता. फूड रिलेटेड बिझनेस जसं की तुम्ही कोल्ड किचन सुरू करू शकता, स्नॅक्स सेंटर सुरू करू शकता. जर तुमच्याकडं जर चांगले कॅपिटलची व्यवस्था असेल तर तुम्ही हॉटेल सुरू करू शकता, छोटा मोठा कॅफे सुरू करू शकता, नंतर टिफिन सप्लाय करू शकता, मेस चालू करू शकता. हे बिझनेस दोन हजार चोवीसमध्ये खूप खूप म्हणजे खूप चालणारे आहेत, ज्याची दोन हजार चोवीसमध्ये खूप गरज आहे. हा बिझनेस तुम्ही कधीही चालू केला तरी तुम्हाला याच्यातनं नफाच होणार आहे. वीस मिनटासाठी आपण लाईव्हला आलेलो होतो. सोळा सतरा मिनटं गेलेली आहेत. अजून दोन मिनटं तीन मिनटं आपली लाईव्ह चालू असणार आहे. तोपर्यंत ज्यांना कोणाला बोलायचं असेल किंवा ॲड व्हायचं असेल तर त्यांनी रिक्वेस्ट पाठवा, तुम्हाला मी ॲड करतो. आपल्या चॅनलवर कोण नवीन येत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक न करता जे गेले त्यांचे देखील धन्यवाद. जे आपल्या लाईव्हवर येऊन गेले त्यांचे मनापासून धन्यवाद. ज्यांना कोणाला आपलं चॅनल आवडत असेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला ग्रोथिंगपर्यंत पोचवा. मला कॉल येतोय कोणाचा तरी, चला आपण नंतर बोलूया. ओके, तोपर्यंत तोपर्यंत आपण welcome to our channel. स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. ज्यांना कोणाला आपल्या चॅनलवर नवीन येत असताल त्यांनी नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, सुखी राहा, आनंदी राहा. चला बाय बाय, भेटू पुढच्या लाईव्हला.